काही दिवसांपासून विमानातील एक वादविवाद झालेला एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यामध्ये एक तरुणावर काही तरुणाई हवाई सुंदरी यांच्याकडे कंप्लेंट करतात की हा तरुण आमच्याकडे पाहतोय. यावरूनच विमानात झालेला वाद आपण पाहिला असेल. पण तुम्हाला वाटत असेल की हा खरंच या तरुण तरुणाईमध्ये वाद झाला असेल, पण तसं नसून तो एक ट्रेनिंगचा भाग आहे. तर ते असं आहे, हवाई सुंदरी यांच्या ट्रेनिंगचा एक भाग आहे. खरोखरच्या विमान प्रवासात एखादा वाद निर्माण झाला किंवा वादविवाद झाली तर ते कोणत्या प्रकारे हँडल करता यावे किंवा कोणत्या प्रकारे हँडल करू शकतो याचे हे ट्रेनिंग आहे. आपण जर बारकाईने पाहिले तर आपल्याला दिसून येईल, जो तरुण या व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याच्या शर्टच्या कॉलरच्या पाठीमागे एक माईक सेट केला आहे. तेवढंच नव्हे तर ज्या दोन हवाई सुंदरी त्याच्यासोबत बोलताना रिक्वेस्ट करताना पाहायला मिळतात त्यांच्यासुद्धा युनिफॉर्मवर कॉलर माईक पाहायला मिळतोय. अशाच बऱ्याच काही गोष्टी निदर्शनास आल्यामुळे हा खरोखरचा वादविवाद नसून हा एक ट्रेनिंगचा भाग आहे व त्याचे डेमॉन्स्ट्रेशन हे समोर आले आहे. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी वेगवान सातारा लाईक करा, शेअर करा.
So because maybe female passengers who are seated in the aft are a bit uncomfortable by the stare.
Because of me.
They did inform they are uncomfortable.
Because of me. Are you sure?
Yes, she was pointing towards you, ma'am.
You are putting allegations on me. Are you sure?
I'm not sure, sir. I just asked you.
Then still,
Maybe you can just cross-check with the female seated behind.
with
She feels
What fake allegations? What? You were staring at us.
what?
You were.
They just complained, sir. So it
I was not looking at them. You know, look at her.
Are you looking for someone?
No, I was not looking.
Look at her. Look at you. Who are you?
No.
Who are you to say that?
You know who I am?
No, I don't.
हाँ.
Who are you?
So keep your shut your mouth.
Ask her. She was sitting beside him.
Okay?
Sir,
Ask her if she was uncomfortable. All the people around her uncomfortable.
I'll have a word, ma'am. I'll have a word with him.
मैं देख नहीं रहा था, फिर भी बेफालतू का एलिगेशंस की लगा रहे हो.
What happened, Renuka?
Sir, but then Those two, ma'am, actually, these two female passengers, they complained that he's staring at them.
What happened?
आप senior हो?
Sir, can you please? Yes, yes.
पहले मुझे बताओ, आप Senior हो? और कोई तीसरा और सीनियर नहीं है ना?
No, I'm the senior. Tell me, sir, what happened?
मेरे को कुछ हुआ ही नहीं है, इन लोगों को हुआ है जो भी हुआ है.
Yes, that is what I wanted to know. What is happening?
अरे मैं जस्ट पीछे देख रहा था क्योंकि मुझे वाटर चाहिए था, ठीक है?
Okay. But water was...
तो ये लोग मेरे ऊपर Allegations लगा रहे हैं कि मैं इन लोगों की तरफ, मैं इनको स्टॉक कर रहा था करके. इनकी शक्ल है क्या स्टॉक करने लायक?
Okay. Sir, I would ask you to refrain from such kind of words.
How disrespectful. How disrespectful.
Secondly, water was right here. You could have asked for it.
But
Right? I'll just cross-check with the... Yes, thank you. So...